नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. वार्षिक संजीवनी समाधी काल महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्री श्री सद्गुरू नराशाम महाराज स्तोत्र उत्सव, श्री श्री सद्गुरू नराशाम महाराज मठ संस्थान, श्री क्षेत्र येवती, लघु आळंदी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे चौथ्या दिवशी उत्साहामध्ये असताना आज लोक नांदेडचे उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी भेट देऊन श्री समाधीचे दर्शन, गुरुचे दर्शन घेऊन घेतला आशीर्वाद.
जय श्रीराम. जय श्रीराम.
मुखेडपासून जवळच असलेल्या येवती येथे श्री श्री सद्गुरू नराशाम महाराज यांच्या कृपाशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वार्षिक संजीवनी समाधी काल महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, नराशाम स्तोत्र उत्सव दिनांक 14 जानेवारी ते 21 जानेवारी 2025 पर्यंत दररोज समाधी रुद्राभिषेक, नामजप, अनुष्ठान, गुरुचरित्र पारायण, अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या उत्सवामध्ये आज नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय बालाजीरावजी कल्याणकर साहेब यांनी भेट घेऊन समाधीचे व गुरुचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला.